लातूरमध्ये हजारोंचा संतप्त लाटेसारखा मोर्चा. "I love Mohammed" प्रकरणी कानपूर पोलिसांच्या कारवाईचा तीव्र निषेध. लातूर शहरात आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी ऐतिहासिक आणि शांततेच्या मार्गाने निघालेला भव्य निषेध मोर्चा संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष वेधून गेला. कानपूर, उत्तर प्रदेश येथील सय्यदनगर परिसरात "I love Mohammed" या शब्दांनी युक्त पोस्टर लावल्यामुळे स्थानिक पोलिसांनी जवळपास 25 मुस्लिम तरुणांवर गुन्हे दाखल करत त्यांना अटक केली. या घटना फक्त व्यक्ती स्वातंत्र्यावर नव्हे, तर धर्मप्रेमावर आघात करणाऱ्या असल्याचा आरोप करत लातूरमध्ये हजारो भाविकांनी रस्त्यावर उतरून शांततेत पण तीव्र निषेध व्यक्त केला. पैगंबर मोहम्मद यांच्यावरील प्रेम आणि श्रद्धेचा महासागर रस्त्यावर उतरला. आम्ही मोहम्मद स यांच्यावर प्रेम करतो, हे गुन्हा नाही, अभिमान आहे, या घोषणांनी लातूरचे रस्ते दुमदुमले. हजरत टिपू सुलतान चौकातून निघालेला मोर्चा संपूर्ण शिस्तबद्ध पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये पोहोचला. तेथे आयोजित सभेमध्ये मौलानांनी कुरआन पठण करून सभेची सुरुवात केली व आपली भूमिका अत्यंत संयम, समजूतदारपणा आणि दृढतेने मांडली. मौलाना सय्यद इक्बाल काझी यांनी म्हटले, जर कुणी "I love Gandhi" किंवा "I love Ambedkar" म्हणालं तर तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग मानला जातो. मग "I love Mohammed" म्हटल्यावर का गुन्हा दाखल केला जातो? शहरातील वाहतूक थांबवून मार्ग वळवावा लागला, पोलीस सतर्क. मोर्चा अतिशय शांततेने पार पडला असला तरी मोठ्या संख्येतील गर्दीमुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करावा लागला. लातूर पोलीस दलाने सावधगिरी बाळगून वाहतुकीचे मार्ग बदलून नागरिकांना पर्यायी रस्त्यांची सुविधा उपलब्ध करून दिली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सामाजिक कार्यकर्त्यांची तीव्र प्रतिक्रिया, घटनेविरोधात संविधानिक लढा सुरूच ठेवणार. मोर्चामध्ये शहरातील विविध सामाजिक, धार्मिक संघटनांचे प्रतिनिधी, तरुण कार्यकर्ते, महिला, वृद्ध, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हे फक्त एक धार्मिक भावना प्रकट करणं आहे, त्याला गुन्हेगारी स्वरूप देणं ही लोकशाही विरोधी आणि भेदभाव करणारी कृती आहे, असा सूर अनेक कार्यकर्त्यांच्या भाषणांमध्ये उमटला. मागण्या ठामपणे मांडल्या. "I love Mohammed" हे म्हणणे गुन्हा ठरवू नये. निषेध मोर्चाच्या अखेरीस एक निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये खालील ठाम मागण्या करण्यात आल्या. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे दाखल गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. अटक करण्यात आलेल्या सर्व नागरिकांची तात्काळ निर्दोष मुक्तता करावी. अशा प्रकारच्या धर्मविरोधी व एकताविरोधी कारवाया थांबवाव्यात. "I love Mohammed" हे वक्तव्य हे कोणत्याही प्रकारे देशद्रोह वा गुन्हा नाही, यासंबंधी स्पष्ट मार्गदर्शक तत्व केंद्र सरकारने जारी करावीत. शांततेचा संदेश देणारा पण निर्धाराने भारलेला मोर्चा. लातूरमधील आजचा मोर्चा हा केवळ निषेध नव्हता, तर धार्मिक सहिष्णुतेचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि घटनेतील मूलभूत हक्कांचा आवाज होता. एकीकडे नागरिकांचा संयम दिसून आला, तर दुसरीकडे अन्यायाविरुद्धचा रोषही ठळकपणे उमटला. हा मोर्चा देशातील धर्मनिरपेक्षतेच्या अधिष्ठानाला जागवणारा ठरला आणि हा आवाज केवळ लातूरपुरता मर्यादित न राहता देशभर पोहोचला हे निश्चित.
कायदा लाईव्ह बातमीसाठी लातूर प्रतिनिधी अहमद तांबोळी, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कायदा लाईव्ह न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.